महाराष्ट्राच्या राजकारणात आज एक मोठा पॉवर मूव्ह झाला. ज्येष्ठ नेते आणि ओबीसी समाजाचा बडा चेहरा छगन भुजबळ अखेर मंत्रिमंडळात परतले. राजभवनात पार पडलेल्या सोहळ्यात राज्यपालांनी त्यांना शपथ दिली आणि गेल्या काही महिन्यांची नाराजगी अखेर संपली असं समजलं जातंय. महायुतीचं सरकार सत्तेत आलं तेव्हा भुजबळांना मंत्रिपद मिळालं नव्हतं. त्यामुळे ते उघडपणे नाराज होते. त्यांच्या नाराजांनी इतकं वळवळलं की त्यांनी खुद्द अजितदादांपर्यंत पोहोचून तक्रारसुद्धा नोंदवली होती. आता अचानक त्यांना मंत्रिमंडळात स्थान कसं? कारण आहे धनंजय मुंडे यांनी आरोग्याचं कारण देत राजीनामा दिला आणि रिक्त झालेल्या अन्न व नागरी पुरवठा खात्याची जबाबदारी भुजबळांच्या गळ्यात पडली. पण इथे एक नवा चर्चेचा विषय समोर आलाय. ही संधी भुजबळांची नाराजी मिटवण्यासाठी होती की ओबीसी समाजाला खुश करण्याची खेळी? फडणवीसांच्या कॅबिनेटमध्ये 43 मंत्रिपदांपैकी 42 जागा भरल्या आहेत, तर एक जागा उपलब्ध होती. एक जागा नेहमीच स्टँडबाय ठरली जाते आणि ती जागा आता भुजबळांनी भरली आहे. कारण धनंजय मुंडेंच्या नावावर दबाव निर्माण झाला होता. कारण त्यांच्या निकटवर्तीयाचं नाव म्हणजेच वाल्मिक कराड हा संतोष देशमुख प्रकरणातील मास्टरमाइंड ठरला आणि त्यामुळे त्यांचं मंत्रिपद दूर करण्याची मागणी जनसामान्यांनी केली. खूप मोठे आंदोलन करण्यात आले आणि त्यामुळे अजित पवार गटावर दबाव निर्माण झाला. त्यामुळे धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून बाजूला व्हावं लागलं आणि आता ओबीसीचं समीकरण बिघडू नये म्हणून भुजबळ यांना पुन्हा खेळात आणण्यात आलं. राजकारणात टायमिंग महत्त्वाचं असतं आणि यावेळीसुद्धा ते दिसलं आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून महाराष्ट्रात आधीच तणावाचं वातावरण. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वात मराठा समाज आक्रमक होता. ओबीसी समाजात त्याचवेळी अस्वस्थता होती. अशातच सरकारनं ओबीसींच्या मनातलं ठसठशीत नाव छगन भुजबळ यांना पुढे पुन्हा केलेलं आहे. राजकारणाचा आणखी एक धागा लक्षात घेतला पाहिजे. अजित पवारांनी शरद पवारांपासून वेगळी वाट धरली तेव्हा भुजबळ त्यांच्यासोबत होते, पण तरीही त्यांना आधीच कॅबिनेटमध्ये स्थान मिळालं नाही. त्यामुळे ते म्हणाले होते, मंत्रिपद येतं आणि जातं, पण मला संपवणं इतकं सोपं नाही. आज मात्र भुजबळ परतले पुन्हा मंत्रिपदाच्या खुर्चीत आणि त्यांची प्रतिक्रिया होती, ज्यांचा शेवट चांगला ते सर्व चांगलं. आता जातीय समीकरणाचं गणित पाहिलं तर राज्यात सगळ्यात मोठा समाज आहे मराठा, त्या खालोखाल ओबीसी आहे. मग ज्यामध्ये मुस्लिम, दलित, आदिवासी, ब्राह्मण अशा अनेकांचे वाटे आहेत. मराठा समाजातले काही लोक ओबीसीसोबत येतात आणि मुस्लिम समाजातील काही जाती ओबीसी प्रवर्गात मोडतात. त्यामुळे समीकरण खूप गुंतागुंतीचं आहे. मराठा समाजाने गेल्या काही वर्षात मोठं आंदोलन उभारलं तर ओबीसी समाज त्यांच्या वाट्यातून काही नको म्हणून सावध राहिला. दोन्ही बाजू संतुलित ठेवणं हीच आता महायुती सरकारची कसरत आहे. तसेच जातनिहाय जनगणनेच्या पार्श्वभूमीवर सत्तेतील हे स्ट्रॅटेजिक मूव्ह खूप काही सांगून जाते.
तसेच मित्रांनो, छगन भुजबळ पुन्हा मंत्रिमंडळात परतले आहेत. हा केवळ राजकीय तडजोडीचा भाग आहे की पुढील निवडणुकांचं ओबीसी समीकरण जुळवण्याची तयारी? तुमचं मत काय खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांचा फडणवीस मंत्रिमंडळात समावेश झाला आणि त्यानंतर लगेचच मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांनी जोरदार प्रतिक्रिया दिली आहे. छगन भुजबळ यांनी मंगळवारी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यांच्या शपथविधीला कित्येकांचे लक्ष लागलेले असतानाच एक मोठं विधान समोर आलं, तेही मनोज जरांगे पाटील यांचं. जरांगे पाटील म्हणाले, भुजबळ मंत्री झाले तरी आम्हाला काहीच फरक पडत नाही, परंतु अजित पवार यांनी जातीवादी लोकांना पोसायचं काम केलं आहे. हा मोठा राजकीय निर्णय अजित पवार यांच्यासाठी भविष्यात महागात पडू शकतो. ते पुढे म्हणाले, जो मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करत आहे त्यालाच मंत्री केलं जाते, हे दुर्दैवी आहे. जरांगे पाटील यांचा आरोप आहे की छगन भुजबळ यांना मंत्री करण्यामागे केवळ स्थानिक निवडणुकांपूर्वीचा राजकीय खेळ आहे. भुजबळ यांना तात्पुरता आनंद देण्यात आला आहे, पण लवकरच त्यांच्यावर विरजण पडेल. ते अजित पवारांच्या पक्षातील आमदारांकडे अपेक्षा व्यक्त करतात की सगळ्यांनी भुजबळांच्या मंत्रिपदाला विरोध करायला हवा होता. हे वक्तव्य केवळ एका नेत्याचं मत आहे, परंतु यामधून पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे. जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरही निशाणा साधला. भुजबळांना मंत्री बनवणं हा फडणवीस यांचा डाव असू शकतो. मराठा समाजाला बाजूला करण्याचा विडा त्यांनी घेतलाय. त्यांनी एकनाथ शिंदेंचं सुद्धा उदाहरण दिलं आहे. ज्यांनी फडणवीस यांना प्रवाहात आणलं त्यांनाच फडणवीसांनी बाहेर सुद्धा काढलं आहे. मित्रांनो, या घडामोडींमुळे महाराष्ट्राचं राजकारण आणखी तापलं आहे. छगन भुजबळांचं मंत्रिपद, मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया आणि अजित पवारांचा निर्णय हे सर्व निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घडत आहे. आता पाहावं लागेल याचा खरा राजकीय परिणाम काय होतो. तसेच छगन भुजबळ यांचे नाराजीचे काही गमतीदार किस्से आहेत, कारण छगन भुजबळ हे एकेकाळी शिवसेनेचे आक्रमक आमदार होते. मात्र 1991 साली शिवसेनेतील वाढती जातीयवादी भूमिका आणि बाळासाहेब ठाकरे यांचे धोरण याला विरोध करत त्यांनी शिवसेना सोडली आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला. हा महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठा बंड मानला गेला. परंतु 2004 नंतर भुजबळ काँग्रेसमधून निघून शरद पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. परंतु 2004 नंतर त्यांना मुख्यमंत्री पदाची संधी न मिळाल्याची नाराजगी ते वेळोवेळी अप्रत्यक्षपणे व्यक्त करत होते. ते म्हणत, मीही मुख्यमंत्री होऊ शकलो असतो. तसेच 2014 नंतर विधानसभेच्या जागांवरून नाराजी झाली. 2014च्या निवडणुकीत मळगाव मतदारसंघातून उमेदवारी रद्द झाल्यामुळे ते नाराज होते. त्यांनी थेट जाहीर केलं होतं की मी पक्षात असूनही माझा अपमान केला जातोय.
तसेच 2021मध्ये ओबीसी आरक्षण रद्द झाल्यानंतर भुजबळांनी शरद पवार आणि तत्कालीन महाविकास आघाडी सरकारवर नाराजी व्यक्त केली होती. ते म्हणाले होते, केवळ मराठा समाजासाठी निर्णय घेतला जातोय, मग ओबीसीचं काय? तसेच 2024मध्ये अजित पवार भाजपसोबत गेले तेव्हा छगन भुजबळ देखील त्यांच्यासोबत गेले, परंतु त्यांना अपेक्षित मंत्रालय मिळालं नाही. त्यामुळे त्यांनी नाराजी दर्शवली होती. माध्यमांमध्ये बोलताना त्यांनी सूचकपणे म्हटलं की काही लोक जुने असूनही दुर्लक्षित होतात आणि नवीन लोकांमध्ये झटपट संधी मिळते. त्याचप्रमाणे 2023-24मध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर छगन भुजबळ हे मनोज जरांगे यांच्या भूमिकेला विरोध करत होते. त्यामुळे त्यांच्यावर मराठा समाजाच्या काही गटाकडून टीका झाली. या प्रकरणात पक्षाने नेमकी भूमिका न घेतल्यामुळेही त्यांचं मनस्ताप झाल्याचं भासलं होतं. तसेच आता छगन भुजबळ यांची खासियत म्हणजे ते नाराज असले तरी पक्ष न सोडता ठामपणे आपलं मत मांडतात. त्यांची नाराजगी ही व्यक्तिगत स्वार्थासाठी नसून अनेकदा ओबीसी समाजासाठी आणि त्यांच्या स्वाभिमानासाठी असते, असं त्यांचे समर्थक मानतात. तुमचं मत काय? भुजबळांचं मंत्रिपद योग्य आहे का आणि जरांगे पाटलांची भूमिका कितपत योग्य आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही आमच्या व्हिडिओ नक्की लाईक करा. तुमचं एका लाईकमुळे आमच्या मेहनतीला सुद्धा फळ मिळतं आणि हा व्हिडिओ सर्व लोकांपर्यंत सुद्धा पोचतो आणि त्याच्यामुळे ही माहिती तुमच्या अशा अनेक राजकीय प्रेमी व्यक्तींना मिळेल आणि आपल्या या चॅनल जरूर सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा फायनली सांगतो, banva banavi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा आणि सर्वांनी शेअर करायचं आहे आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवायची आहे. हे फक्त काम तुम्हीच करू शकता.